नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्हिजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर नीट दोन हजार चोवीसची परीक्षा जी आता पाच मेला आलेली आहे, त्या एक्झामचे ॲडमिट कार्ड दिनांक दोन तारखेला रात्री उशिरा व्यवस्थित वेबसाईट सुरू झालेली आहे. आता हे नेमके ॲडमिट कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचे, ते कशा प्रकारे फिल करायचे, कशा प्रकारे आपल्याला एक्झाममध्ये त्याला कॅरी करायचे आणि एक्झाममध्ये जाताना तुमचा ड्रेस कोड काय असणार आहे याबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट्स किंवा क्वेश्चन असेल तर ते तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये किंवा आमच्या रेग्युलर व्हॉट्सॲप नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही विचारू शकता. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे बघूया की यावर्षीचं जे आपलं ॲडमिट कार्ड आहे ते आपल्याला कशा प्रकारे डाउनलोड करता येईल. तर इथे तुम्ही बघू शकता की नीटची जी वेबसाईट आहे, ज्या लिंक आपण दिलेल्या आहेत ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी, यावर्षी एकच लिंक सध्या आपल्याकडे आलेली आहे. सुरुवातीला या लिंकवरती admit card admit card download करायला कॅपचामुळे इश्यू येत होता, त्याने तो कॅपचा बंद केलेला आहे. इथे तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकू शकता आणि इथे तुमची डेट ऑफ बर्थ जी काही तुम्ही एक्झाम फॉर्मवर भरलेली आहे, जर काही विद्यार्थ्यांची डेट ऑफ बर्थ इथे भरताना चुकली असेल तर ती चुकलेली डेट ऑफ बर्थच इथे टाकावं लागेल. समजा आपण आता बघितलं नाही, पण आता आपल्याला सापडतंय की आपल्या ॲप्लिकेशन फॉर्मवरती आपली डेट ऑफ बर्थ चुकलेली आहे, फॉर्म भरताना इयर चुकलेला आहे, तर ॲडमिट कार्ड इश्यू करण्यासाठी तुम्हाला ॲटलिस्ट तीच डेट टाकावी लागते, तर तुमचं ॲडमिट कार्ड इश्यू होतं. इथे तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून ॲडमिट कार्ड इश्यू करून घेऊ शकता. आता पुढे बघूया की ॲडमिट कार्ड आल्यानंतर नेमकं ते कशा प्रकारचं दिसतं, त्यामध्ये आपल्याला काय काय फीचर्स आहेत. तर सगळ्यात ॲडमिट कार्डची वरची बाजू आपण इथे बघूया, ज्यामध्ये आपल्याला दिसेल की इथे ॲडमिट कार्ड आपला रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, आपल्या कॅन्डिडेटचं नेम पूर्ण, त्यांच्या वडिलांचं नाव, father's name, gender, date of birth, category, state of eligibility, person with disability, scribe आणि टाईप ऑफ डिसेबिलिटी दिलेला आहे. यामध्ये आपण बघू शकतात की सगळी माहिती ऑलमोस्ट आपण नीटच्या फॉर्ममध्ये भरलेलीच आपल्याला दिसते, परंतु फक्त इथे नवीन एक रोल नंबर जनरेट झालेला आपल्याला दिसतो. सोबतच इथे आपल्याला आपला फोटो आणि साईन, आता हे सॅम्पल ॲडमिट कार्ड असल्यामुळे आपण इथे दाखवत नाही आहेत, पण इथे तुमचा फोटो तुम्हाला डिस्प्ले झालेला दिसेल आणि इथेच तुम्हाला तुमची साईन म्हणजे तुमची सही दिसेल. सोबतच इथे बारकोडमध्ये तुमचा रोल नंबर आणि खाली तुमचा रोल नंबर. हा रोल नंबर तुम्हाला आता एक्झाम हॉलमध्ये जाताना हा सीट नंबर असणार आहे. हा सीट नंबर नेमका कुठे आला हे बघून तुम्हाला एक्झाममध्ये जायचं आहे. तर फर्स्ट पेजमध्ये म्हणजे पेजच्या अपर साईडला आपण बघू शकतात की काही एक नवीन रोल नंबर जनरेट आपल्याला झालेला दिसतो आणि हा आपला ॲप्लिकेशन नंबर आणि बेसिक सगळी माहिती इथे आपण बघू शकता की जर जेंडर मेक शुअर करायचं की आपलं बरोबर आहे, मोस्ट ऑफ टाइम ते चुकलेलं नसावं, पण चुकलं असेल तरी जास्त काळजी करायची नाही.
ते जर अनावधानाने चुकलं असेल तर ते काउन्सिलिंगच्या वेळेस दुरुस्त केलं जाऊ शकतं. बाकी कॅटेगरी, सीट अवेलेबिलिटी म्हणजे तुमची बारावी कुठल्या राज्यातनं झालेली आहे हे तुम्ही पाहायचे. डिसेबिलिटी असेल तर येस करायचे. इथे आम्हाला बऱ्याच वेळेला पहिल्या दिवशी दिसलं की बऱ्याच विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या टाईपची डिसेबिलिटी आहे, कोणी व्हिज्युअल इम्पेअर्ड आहेत, कोणाला हिअरिंगचा इश्यू आहे, पण इथे टाईप ऑफ डिसेबिलिटी सगळ्यांना लोकोमोटर दिसलेली आहे. तर हा डेटा फेचिंगचा इश्यू आहे. एक ते दोन दिवसामध्ये तो इश्यू दुरुस्त केला जाईल आणि जरी तो दुरुस्त नाही झाला, समजा शेवटपर्यंत एन टी एने याच्यावर काही ॲक्शन नाही घेतली तरी देखील तुम्हाला एक्झाम देण्यामध्ये काही अडचण येणार नाही आहे. इथे डिसेबिलिटी तुमची जर चुकून लोकोमोटर आली असेल तर तुम्ही त्याच्यावर चिंता करायची नाही आहे, त्या हॉल तिकीट घेऊन तुम्ही एक्झामला जाऊ शकता. ओके, पुढचे डिटेल्स आहेत टेस्ट सेंटर डिटेल्स. इथे सगळ्यात पहिल्यांदा बघतो मी तुमची क्वेश्चन पेपरची लँग्वेज. मोस्ट ऑफ the विद्यार्थ्यांनी इंग्लिश निवडलेली आहे, तिथे इंग्लिश आलेलं आहे. जर तुम्ही इंग्लिश व्यतिरिक्त काही निवडले असेल तर तिथे तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर देता येतो. चुकून जर तुम्ही मराठी, हिंदी किंवा उर्दू किंवा कुठली पण अवेलेबल लँग्वेज निवडली असेल फॉर्म भरताना तर तुम्हाला इथे दोन लँग्वेज दिसतील. पुढचं म्हणजे एक्झामची डेट आपण बघू शकता जी की पाच मे आलेली आहे. त्यानंतर तुमचा रिपोर्टिंग टाइम. आता बघा, रिपोर्टिंग टाइम प्रत्येक विद्यार्थ्याला वेगळे लागू शकतो असू शकतो, पण इथे तुम्हाला दिसते गेट क्लोजिंग टाइम. तर लक्षात घ्या, रिपोर्टिंग टाइम म्हणजे जो आयडियली एक्झामला तुम्हाला त्यांनी जो एक्झाम सेंटरनी तुम्हाला जे इन्व्हाइट केलेलं आहे तो टाइम आहे, आणि गेट क्लोजिंग टाइम म्हणजे या टाइमच्या आधी तुम्हाला तिथे जायचं आहे. तर एखाद्याचा रिपोर्टिंग टाइम खरंच अकरा वाजता आला असेल तर अकरा वाजता जाणं गरजेचं आहे का? तर मुळात लक्षात घ्या, गेट क्लोजिंग टाइमच्या आधी तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये जाणं गरजेचं आहे. अकरा वाजता तुम्ही एक्झामला जाल तर ऑलमोस्ट तीन तास आधी तुम्ही एक्झाम हॉलमध्ये पोहोचतात. तीन म्हणजे अकरा वाजता जाल तर एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमची एंट्री होते. दोन अडीच तास तुम्ही एक्झाम हॉलमध्ये एक्स्ट्रा पो आधी पोहोचतात आणि तेवढा वेळ तुम्हाला काहीच नाही, फक्त बसून राहावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण सगळ्या मुलांना ॲडवाईस करू की तुम्ही साडेबारा ते दीड या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या एक्झाम हॉलमध्ये पोहोचा, जो की एक्झामच्या आधीचा पूरक टाइम आहे. तर घरातून निघताना ट्रॅफिक, आपलं सेंटर कुठे आहे याचा अंदाज आपण आधीच घ्यायचा आहे आणि साडेबारा ते एकच्या दीडच्या दरम्यान म्हणजे दीडच्या आधी तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे. दीड वाजल्याच्या नंतर कुठल्याही कारणास्तव तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये एंट्री मिळत नाही. पुढे आहे तुमचा एक्झामचा टाइम, त्यानंतर तुमचा सेंटर, टेस्ट सेंटर नंबर, तुमचं टेस्ट म्हणजे तुमची एक्झाम कुठल्या सेंटरला आली त्याचा नंबर आहे, सेंटरचं नाव आणि तुमच्या सेंटरचा पत्ता. तर सेंटरचं नाव आणि पत्ता अचूक तुम्ही वाचायचा आहे. जर तुमचं लातूरमध्ये असेल किंवा लातूरच्या पलीकडच्या कुठल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये असेल ते देखील तुम्ही व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ओके, इथे नंतर सिनियर डायरेक्टरची सही आहे, त्याच्यामध्ये आपण काही करायचं नाहीये. खाली एक सेल्फ डिक्लेरेशन, जे कोविडच्या टाइममध्ये पूर्ण एका पेजचं डिक्लेरेशन होतं, त्यांनी आता त्यामध्ये छोटं डिक्लेरेशन केलेलं आहे. त्यामध्ये इथे फक्त तुम्हाला तुमचं नाव, आता पूर्ण नाव नाही बसलं तर नाव आणि आडनाव आणि तुमचं होम टाउन, होम टाउन म्हणजे तुमच्या गावाचं नाव, जे तुम्ही ॲडमिट कार्डवर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुमचं गाव भरलेलं आहे ते तुम्हाला भरायचं आहे. ह्या प्रकारचं हे पहिलं अर्ध पेज आहे. इथे तुम्हाला काही भरायचं नाही, फक्त वाचायचं आहे. इथे देखील वाचायचं आहे आणि इथून फक्त अर्ध्या खालच्या पेजवर तुम्हाला भरायला सुरुवात करायची. फक्त तुमचं नाव आणि आडनाव लिहिलं तरी चालतं आणि ते गावाचं नाव. ओके, त्यानंतर खाली तीन रकाने तुम्हाला दिसतील, त्यामध्ये कुठला रखाना नेमका भरायचा आणि कुठला रिकामा ठेवायचा तो आपण बघूया. सगळ्यात पहिल्या रखाण्यामध्ये कॅन्डिडेट्स फोटो, जो तुम्ही नीटचा फॉर्म भरताना फोटो अपलोड केला तोच फोटो पासपोर्ट साईज तुम्हाला इथे चिटकवायचा आहे. एक्झामला जाण्याच्या आधी घरी तुम्हाला हे सगळं करायचंय, इथे फोटो चिटकवायचा आहे. काही विद्यार्थी म्हणतात की सर आमचा बॉक्स थोडासा बॉक्सच्या फो-, बाहेर फोटो इथे वर फोटो असा जातोय, तसा गेला तरी चालतो. तुम्ही या बॉक्सच्या थोडासा आजूबाजूला फोटो गेला तरी चालतो, पण तो तुम्ही इथे चिटकवायचा आहे. त्यानंतर इथे डाव्या अंगठ्याचा ठसा तुम्हाला द्यायचा आहे. तर इथे काही विद्यार्थी म्हणतात की सर आता इथे उभा ठसा बसत नाही, तर प्रिफरेबली आडव्या प्रकारचा ठसा तुम्हाला द्यायचा आहे. मेक शुअर करायचे की ठसा क्लिअर म्हणजे स्पष्ट तुमचा तिथे असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आधी तुमचा ठसा एका दुसऱ्या ब्लँक पेजवर देऊन बघायचा आणि जी प्रिंट क्लिअर येते त्यानंतर ती प्रिंट तुम्ही इथे आडवी म्हणजे अशी आडवी तरी देखील तुम्ही देऊ शकता डाव्या अंगठ्याचा ठसा. आता ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी असतील, त्यांच्या डाव्या काही असू शकतं की एखाद्या विद्यार्थ्याला डावा अंगठा नाही आहे किंवा बोट खराब झालेलं आहे, ते उजव्या बोटाचा अंगठा देखील देऊ शकतात. इन केस की डावा अंगठा प्रेझेंट नाही आहे त्या केसमध्ये तुम्ही उजव्या अंगठ्याचा ठसा देऊ शकतात. पण ज्यांचे अंगठे व्यवस्थित आहेत त्यांनी फक्त डावा अंगठा इथे इम्प्रेस करायचा आहे. तिसरा रखाना जो आहे कॅन्डिडेट सिग्नेचर, तर तो तुम्ही रिकामा ठेवायचा आहे. हा रखाना तुम्ही एक्झामला जेव्हा तुम्ही जाताय तेव्हा तुमच्या इन्व्हिजिलेटर पुढे तुम्ही सही करायची आहे. तुमची सी सही म्हणजे इथे जी तुमची सही असणार आहे तीच सही तुम्हाला इथे करायची आहे, पण ती एक्झामच्या दिवशी सुपरवायझर पुढे. घरी फक्त तुम्हाला दोन गोष्टी करायच्या, ते म्हणजे पहिलं म्हणजे फोटो चिटकवायचा आहे आणि डाव्या अंगठ्याचा ठसा तुम्हाला इथे द्यायचा आहे. ओके, हे झालं आपलं पहिलं पेज. आता दुसरं पेज जे ॲडमिट कार्डचं आलेलं आहे त्याच्यामध्ये काय आपला एक चार बाय सहा साईजचा फोटो आपल्याला चिटकवायचा आहे. या प्रकारे पेज आपल्याला दिसतं, एक चार बाय सहा साईजचा फोटो आपल्याला इथे चिटकवायचा आहे. आणि जसे की इन्स्ट्रक्शन खाली दिलेले आहेत, डाव्या साईडला कॅन्डिडेट साईन आणि उजव्या साईडला इन्व्हिजिलेटर साईन. तर ही साईन तुम्ही आता सध्या करायची नाहीये, की जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाताल तेव्हा तुम्ही ती साईन करायची आहे. ओके, ही साईन तुम्ही म्हणजे सध्या तुम्ही करून नेऊ नका. ओके, फक्त इथे लक्षात ठेवा की इथे फोटो चिटकवल्यानंतर डाव्या साईडला तुमची तुम्हाला साईन करायची आणि उजव्या साईडला इन्व्हिजिलेटर तिथे येऊन तुमच्या फोटोवर साईन करतो आणि हे ॲडमिट कार्ड तुम्हाला हॉलमध्ये जमा करायचं असतं. आता काही जण परत म्हणतील की सर हा फोटो देखील बॉक्सच्या बाहेर जातोय, बॉक्सच्या बाहेर गेला तरी चालतो, याच्या या लाईनच्या वरती तो फोटो तुमचा आलेला पाहिजे. खाली परत तुम्हाला दिसेल की तुमचे बेसिक इन्स्ट्रक्शन तुम्हाला इथे दिसतात. ओके, इथे तुम्हाला दिसेल की अजून एक तुमची साईन तुम्हाला या पेजवर करायची आहे. ही पण साईन देख ही पण साईन तुम्ही आधी करायची नाहीये. ही साईन जी सेकंड पेजवरची साईन आहे ती तुम्हाला एक्झामच्या दिवशी इन्व्हिजिलेटरच्या समोरच करायची आहे. ही साईन देखील तुम्ही एक्झामच्या दिवशी इन्व्हिजिलेटर समोरच करायची आहे. तेव्हा फक्त लक्षात घ्या की पहिल्या पानावर आपल्याला फक्त थंब आणि फोटो चिटकवायचा, साईन आपल्याला कुठेच करायची नाहीये, ती एक्झामच्या दिवशी सुपरवायझर पुढेच आपल्याला ती साईन तुमची करायची आहे. ओके, या प्रकारे तुम्ही बघू शकता की फोटोच्या डाव्या साईडला क्रॉस साईन म्हणजे अर्धी साईन फोटोच्या खाली, अर्धी साईन फोटोच्या वर, या प्रकारची तुम्हाला साईन करायची. इकडे उजव्या साईडला इन्व्हिजिलेटर तुमचे साईन करतात. ओके, हे झालं आपलं ॲडमिट कार्डचं दुसरं पेज. आता तिसरं पेज, तिसऱ्या पेजमध्ये फक्त इन्स्ट्रक्शन आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे की त्यांनी हे सगळे इन्स्ट्रक्शन्स काळजीपूर्वक वाचायचे. तुम्हाला ॲडमिट कार्ड एक्झामला घेऊन जायचे, जर तुमच्याकडे ॲडमिट कार्ड नसेल त्याचे दोन पानं महत्त्वाचे जे आहेत ते नसतील. तिसऱ्या पानामध्ये फक्त इन्स्ट्रक्शन्स आहेत, तर दोन पानं महत्त्वाचे, दोन्ही पानं तुम्हाला सोबत घेऊन जायचे आणि प्रिफरेबली तिसरं पान पण तुम्ही सोबत ठेवा ज्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले आहेत. ते जर नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये जाऊ दिलं जाणार नाहीये. त्यामध्ये तुम्हाला आता एक्झामला जाताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ॲडमिट कार्ड तर आपल्याकडे आहे सगळ्यांकडे, सोबत प्रूफ कुठले घेऊन जायचे त्याबद्दल त्यांनी क्लॅरिटी दिलेली आहे. Most preferably original Aadhaar card, original Aadhaar card, original म्हणजे जे आपले आधार कार्डचं चिप असतं ते जर तुमचं असेल, चिपवाला असेल किंवा तुम्ही ते लॅमिनेट करून घेतलेलं असेल तर ओरिजिनल आधार कार्ड ज्याच्यावर तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ सगळी माहिती आहे ते ओरिजिनल आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचे. किंवा ई आधार कार्ड, ई आधार कार्ड म्हणजे काही जणांकडे पूर्ण एका पेजवर आधार कार्ड कलर प्रिंट केलेलं असतं, ते देखील चालतं, पण ते कलर प्रिंट असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये एक व्हेरीफाईडचा टिक असणं गरजेचं आहे आणि त्यावर तुमचा आधार नंबर आणि तुमचं नाव, जेंडर, डेट ऑफ क्लिअरली दिसणं गरजेचं आहे. तर आधार कार्ड सगळ्यांनी प्रिफरेबली घेऊन जायचंय. आता आधार कार्ड जर इन केस आपल्याकडे नसेल किंवा ऐन वेळेला आपल्याकडे अवेलेबल नाही किंवा नेमकंच आता हरवलंय आणि आता सापडत नाही असं काही झालेलं असेल, त्या केसमध्ये त्यांनी काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत बघा. त्या केसमध्ये however other valid identity proof issued by government, ज्याच्यामध्ये पॅन कार्ड, जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर ड्रायव्हिंग लायसन्स, जर तुमच्याकडे जर तुमच्याकडे वोटर I D असेल तर वोटर I D, आता बारावीच्या विद्यार्थ्यांकडे जास्त करून वोटर I D नसतं, तर वोटर I D असेल तर तुम्ही ते वोटर I D carry करू शकतात. ओके, सॉरी हे पेज थोडं मागे पुढे जात आहे. किंवा आता हे बघा, हे सगळ्यात कॉमन डॉक्युमेंट जो आपल्याकडे असू शकतो तो म्हणजे बारावी बोर्डचे ॲडमिट कार्ड. जर तुम्ही रिसेंटली बारावी दिली असेल किंवा मागच्या वर्षी बारावी दिली असेल तर तुमच्या बारावीचं जर हॉल तिकीट तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही एक्झामला I D proof म्हणून घेऊन जाऊ शकता, इन केस आधार कार्ड जर अवेलेबल नसेल तर. ओके, त्यानंतर पुढे त्यांनी काय सांगितलंय बघूया. आपलं आधारचं registration card, passport, original school identity, म्हणजे तुमच्या बारावीच्या कॉलेजकडनं जर तुम्हाला ओरिजिनल I D card दिलेलं असेल ते देखील तुम्हाला घेऊन जाता येतं. पण मेक शुअर करायचं की ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला तुमचा फोटो असणं गरजेचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला बँक पासबुकचा ऑप्शन त्यांनी दिलेला नाही, तर बँक पासबुक आपल्याला घेऊन जायचं नाही एक्स्ट्रामध्ये. एक्स्ट्रामध्ये तुम्ही मोस्ट प्रोबेबली काय घेऊन जाऊ शकतात, PAN card, driving licence, voter I D, बोर्डचं admit card किंवा कॉलेजचं I D card. जर तुमच्या कॉलेजनी फोटो I D तुमच्याकडे दिला असेल तर त्या कॉलेजचं फोटो I D देखील तुम्हाला घेऊन याच्यामध्ये जाऊ शकतं. बाकी कुठल्याच प्रकारचा I D proof तुम्हाला तिथे एक्झाममध्ये घेऊन जाणं अलाउड नाहीये. ही झाली एक्झाममध्ये ॲडमिट कार्ड आणि त्याच्या इन्स्ट्रक्शन बद्दलची पूर्ण माहिती. I hope आतापर्यंतची माहिती सगळ्यांनी बघितली आणि त्यांना समजली असेल. पहिल्या पेजवर आपल्याला फक्त फोटो चिटकवायचा आहे, थंब लावायचा आहे, सही आपण कुठेच करायची नाहीये. सही आपल्याला तीन ठिकाणी करायची आहे. पहिल्या पेजवर इथे एक्झामच्या दिवशी सुपरवायझर सुपरवायझर पुढे, फोर बाय सिक्स फोटोच्या डाव्या साईडला एक्झाम सुपरवायझर सुपरवायझर समोर आणि परत सेकंड पेजवर इथे या बॉक्समध्ये ते पण सुपरवायझरच्या समोर. ओके, तर सही आपल्याला एक्झामच्या दिवशीच करायची, फक्त फोटो आणि अंगठा आधी लावायचा आहे. ओके, तर आता ॲडमिट कार्ड काही जण म्हणतात की सर आमचं तीन पानांचं झालेलं आहे, कोणी आमचं म्हणते चार पानांचं झालेलं आहे. तर ते पहिले दोन पान तुम्ही प्रेफरेबली बघितलं तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं फोर बाय सिक्स फोटो आणि तुमचा पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लावायचा आहे. पहिल्या दोन पानं या म्हणजे इथपर्यंत जर तुमचे दोन पानं आले असेल तर ते दोन पानं ठीक आहेत. जर ही माहिती तिसऱ्या पानावर गेली असेल तर प्रेफरेबली तुम्ही कम्प्युटरमधनं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून त्याला तीन पानामध्ये आपल्याला व्यवस्थित कन्वर्ट करता येतं. तर प्रेफरेबली तुम्ही तसं करा, नसेल तर मग तुम्ही चारही पानाचं घेऊन जाऊ शकतात, पण त्याच्यामध्ये इथपर्यंतची माहिती तुम्हाला पूर्ण आलेली पाहिजे. इन्स्ट्रक्शन्स तुमचे तिसऱ्या चौथ्या पानावर गेले तरी चालतात. ओके, या पहिल्या तीन पानावर हे दोन पानांची माहिती जर पहिल्या तीन पानावर शिफ्ट झाली तर इन्स्ट्रक्शनचं पेज शेवटी राहिलं तरी चालतं. ठीक आहे, ही झाली आता पूर्णपणे एक्झामिनेशनच्या ॲडमिट कार्ड बद्दलची माहिती. ओके, I hope सगळ्यांना ही समजली असेल. आता इथून आपण पुढे बघूया की आता एक्झाम हॉलमध्ये डिबार्ड आयटम आणि ड्रेस कोड नेमका काय कशा प्रकारचा असणार आहे. डिबार्ड आयटम्स आणि ड्रेस कोड यामध्ये तुम्हाला सहज जर सांगायचं झालं तर इथे पर्टिक्युलरली दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याच प्रकारचे कम्युनिकेशन डिव्हाइस, वॉलेट्स, हँडबॅग्स, कुठल्याच प्रकारचं लिहिलेलं मॅटर की एखादा छोटासा paper, textual material, calculator, pen. एक्झाममध्ये यावर्षी तुम्हाला पेन देखील घेऊन जायचा नाहीये, तुम्हाला सेंटरवरती वेगळा पेन देण्यात येतो, तरी तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये पेन घेऊन जायचा नाहीये. कुठल्याच प्रकारचे ऑर्नामेंट्स आणि मेटलिक आयटम्स म्हणजे कुठल्याच प्रकारचे धातू जसं की अंगठी, कडे, गळ्यातली चेन, कानातलं किंवा पायातले पैंजण असं काही जरी असेल मुलांकडे किंवा मुलींकडे तर तो कसल्याच प्रकारचा मेटलिक आयटम तुम्हाला एक्झाममध्ये घेऊन जायचा नाहीये. ओके, आणि त्याचसोबत आता असा काही एखादा आयटम जो लपून एखादा ब्लूटूथ किंवा वायरलेस ट्रान्समिशन करू शकतो अशा प्रकारचा आयटम देखील तुम्हाला एक्झाममध्ये घेऊन जायचा नाहीये. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म भरताना तिथे एक ऑप्शन होता की do you intend to wear dress code contrary to NEET dress code असं कोणी लिहिलं असेल तर त्यांनी नक्की देखील त्यांनी मी विनंती करतो की ज्यांनी चुकून तो ऑप्शन निवडला त्यांनी साडेबाराच्या आधी एक्झाम हॉलमध्ये जाणं गरजेचं आहे, जिथे करून तुमची प्रॉपर फ्रिस्किंग होऊ शकते. जे कोणी व्यक्ती मुलं किंवा मुली कस्टमरी ड्रेस म्हणजे ट्रॅडिशनल ड्रेस घालून तुम्ही एक्झामला जातायत, तुमचा जो तुमचा रिलिजियस जो युनिफॉर्म असतो तो म्हणजे की हिजाब वगैरे जर तुमचा असेल तर तुम्हाला साडेबाराच्या आधी एक्झाम हॉलमध्ये जायचं आहे. ओके, आता आपण बघूया ड्रेस कोड बद्दल त्यांनी काय सांगितलंय. ड्रेस कोड, तर ड्रेस कोड असं फार अवघड आणि फार चिंता करायचा नाहीये. साधा सिंपल ड्रेस कोड मुलांसाठी मुलींसाठी गोल गळ्याचा किंवा कॉलरचा हाफ स्लीवचा टी शर्ट, मुलांसाठी पण मुलांसाठी पण दोघांसाठी हाफ स्लीवचा गोल गळ्याचा किंवा कॉलरचा, कॉलर असेल तरी चालते नसेल तरी चालते, फक्त हाफ स्लीवचा तो असावा प्रिफरेबली. खूप जास्त भडक गडद रंगाचा तुम्ही तो प्रेफर करू नका, लाईट कलरचा कुठल्याही कलरचा टी शर्ट तुम्हाला घालून जायचा आहे. आणि खाली मुलांसाठी ट्रॅक पॅन्ट, मुलींसाठी ट्रॅक पॅन्ट, जी मुलींसाठी लेगिन्स किंवा जेगिन्स ज्याला म्हणतात तुम्ही, जी आपली ट्रॅक पॅन्ट किंवा लेगिन्स तुम्ही घालून जाऊ शकता, त्याला मल्टिपल पॉकेट्स असू नयेत. मुलांनी देखील तुम्ही नॉर्मल ट्रॅक पॅन्ट किंवा जीन्स देखील घालून जाऊ शकता, त्याला खूप जास्त खिसे असू नयेत, खूप मोठी बटन त्यांच्यावर असू नयेत, मोठे बटन किंवा त्यांच्यावर काही एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं असं काही असू नये. तर सा-, साधा सोपा म्हणजे आपली नाईट पॅन्ट ज्याला आपण म्हणतो, ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट हा एक स्टँडर्ड युनिफॉर्म मुलांसाठी मुलींसाठी आहे. मुली टॉप देखील घालून जाऊ शकतात, पण टॉप त्याच्यामध्ये खूप लेयर्स आहेत, त्याच्यावर खूप काम केलेलं, त्याच्यावरती एकाला एका एकापेक्षा जास्त लेयर्स आपल्याकडे असू नयेत. तर सिम्पल टॉप हाफ स्लीवचा तुम्ही घालून जाऊ शकतात. कॉलर त्या टॉपला प्रिफरेबली नसावी. आता हे कसं आहे की सध्या वातावरणामध्ये गरमी आहे, तुम्ही जितके लूज कपडे घालून जाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं. तेव्हा नाईट पॅन्ट आणि आपलं टी शर्ट म्हणजे घरी जे घालून आपण बसतो त्याच युनिफॉर्मवर तुम्ही एक्झामला जाऊ शकतात. त्या एक्झामवर तुम्ही ते त्या कपड्यांवर एक्झामला जाणं तुमच्यासाठी कम्फर्टेबल असणार आहे. ओके, स्लीपर्स आणि sandal with low heels are permitted. मुलांनी लक्षात घ्यायचं की शूज घालून आपल्याला जायचं नाही, तुम्ही चप्पल किंवा स्लीपर किंवा सँडल तुम्ही घालून जाऊ शकता. सँडल म्हणजे आपली जी मुलांची फ्लोटर ज्याला आपण म्हणतो ती तुम्ही घालून जाऊ शकता. पूर्ण पाय कव्हर केलेली सॅ-, म्हणजे त्यालाच आपण शू म्हणतो, तशा प्रकारचं तुम्ही घालून, घालून जायचं नाही. मुलींनी जर हिल घालत असेल तर लो हिल किंवा आपण फ्लॅट ज्याला म्हणतो त्या प्रकारची चप्पल तुम्ही इथे घालून जायचं आहे. आता यामध्ये असं तुम्ही असं काही घालून गेलात की जर त्यांना ऑब्जेक्शन असेल तर ते तुमची परत प्रॉपर फ्रिस्किंग करतील आणि ती फ्रिस्किंग केल्यानंतर तुम्हाला मध्ये सोडतील. मुलींसाठी एक्झाम सेंटरमध्ये वेगळी फ्रिस्किंग फिमेल कॅन्डिडेटकडनं केली जाते, म्हणजे फिमेल इन्स्पेक्शन करणारी व्यक्ती असते ती मुलींचं सुपरविजन एका वेगळ्या जागी केलं जातं, त्यामुळे त्यांची प्रॉपर चेकिंग केली जाते की त्यांच्याकडे एखादं डिबार्ड आयटम त्यांच्याकडे नाही आहे, जो अनवॉन्टेड व्हाईट आयटम त्यांचा रिलीज केला जातो त्यांच्याकडे नाही. तर मुलींची फ्रिस्किंग प्रॉपर केली जाते, वेगळ्या ठिकाणी नेऊन केली जाते, त्याला एक क्लोज एन्व्हायरमेंट असतं, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे. मुलांची फ्रिस्किंग जनरली ओपनली, त्यामध्ये फक्त मेटल तुमच्याकडे काही मेटल आयटम आहे का ते बघितलं जातं. आता बरेच विद्यार्थी बेल्ट घालून जायचा विचार करतात, तर बेल्ट, वॉलेट, पाऊच काहीच तुम्हाला घेऊन जायचं नाहीये. सिम्पल तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये एंटर करायचे, साधे कपडे, साधी स्लीपर, बेल्ट वगैरे काहीच नको आणि तुम्हाला एक्झाममध्ये एंटर करायचं. पेन देखील तुम्हाला सोबत ठेवायची गरज नाहीये, त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की पेन देखील तुम्हाला तिथे एक्झाम सेंटरमध्ये प्रोव्हाइड केला जाणार आहे. ओके, हा झाला आता ड्रेस कोड बद्दलचा. इथून पुढे आता इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये काही माहिती दिलेली आहे ती पालकांनी वाचणं गरजेचं आहे. त्यामध्ये information for parents and guardians हे लक्षात घ्या. त्यामध्ये सगळ्यात पहिलं इन्स्ट्रक्शन काय की तुम्ही दीड वाजण्याच्या आत एक्झाममध्ये एंटर करणं गरजेचं आहे, एक्झाम हॉलमध्ये एंटर करणं गरजेचं आहे. दीड वाजल्याच्या नंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्याला एक्झाम हॉलमध्ये एंटर केलं जा-, केलं जाऊ शकत नाही. तर दीडच्या बरंच आधी, ज्याच्यामध्ये तुमचं आधी, अं, आधा ॲडमिट कार्ड बघितलं जाणार, तुमचं I D proof check केलं जाणार, तुमची प्रॉपर फ्रिस्किंग केली जाणार. ओव्हरऑल या प्रोसेसला पंधरा ते वीस मिनिटं लागू शकतात. तेव्हा अगदी दीडच्या लागली तुम्ही दीड म्हणलं की दीडच्या काठाला तुम्ही तिथे पोहोचू नका, एकच्या आसपास तुम्ही तिथे पोहोचणं गरजेचं आहे. एक म्हणजे आपण जास्तीत जास्त पावणे एक ते सव्वा एकच्या दरम्यान तुम्ही पोहोचू शकता. जर तुमचं सेंटर मोठा असेल, आता लक्षात घ्या लातूरमध्ये आपल्याला माहिती आहे की junior Shahu college, senior Shahu college, Janan college, जर तुमचं सेंटर मोठं असेल तर मी सगळ्यांना ॲडवाइस करेन की साडेबारालाच तुम्ही सेंटरला पोहोचा.
का तर तिथे फ्रिस्किंगची आणि सगळी चेकिंगची लाईन खूप मोठी असते, त्यामुळे तुम्हाला उशीर होऊ शकतो. तेव्हा जर सेंटर मोठा असेल तर अगदी साडेबाराला पोहोचायचं आणि सेंटर तुमचं कुठलं तरी एखादं सिम्पल एखादं स्कूल आहे, छोटं आहे, तुम्ही या दिवशी बघून आले की सेंटरला एक शंभर ते तीनशे मुलांच्या दरम्यान सेंटर, तर तुम्ही ते, ते दीडच्या थोडा तास आधी, दीडच्या थोडं आधी तुम्ही जाऊ शकतात. पण जर सेंटर मोठं असेल तर नक्कीच म्हणेन साडेबारा ते एकच्या आधीच तुम्ही तिथे पोहोचणं गरजेचं आहे. आता एक्झाम हॉलमध्ये नेमकं काय कॅरी करायचंय लक्षात घ्या. Admit card, okay, admit कार्डवर तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे, छोटा पासपोर्ट साईज, मोठा पोस्टकार्ड साईज, सोबत तुम्हाला एक पासपोर्ट साईज फोटो घेऊन जायचा आहे तुमच्या अटेंडन्स शीटवर लावण्यासाठी. तर आपण ॲडवाइस करतो एकपेक्षा जास्त पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असावे, दोन किमान फोटो सोबत ठेवा, एखादा फोटो इकडे तिकडे हरवू शकतो, पडू शकतो. तर एक्झामला जाताना ॲडमिट कार्ड सोबत आधार कार्ड म्हणजे तुमचा I D proof सोबत तुम्हाला एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला घ्यायचा आहे, जो तुम्हाला अटेंडन्स शीटवर चिटकावा लागतो. तुमचं आयडेंटिटी प्रूफ, जर तुमचं डिसेबिलिटी असेल तर डिसेबिलिटीचं प्रूफ तुम्हाला तिथे घेऊन जायचं असतं. ओके, आणि पोस्टकार्ड साईज फोटो तुम्हाला आपल्या बॅ ॲडमिट कार्डच्या मागे चिटकवायचा असतो, तो तर आपण घेऊन जाणारच आहेत आणि तो पेज तुम्हाला इन्व्हिजिलेटरकडे द्यायचं असतं. ओके, आता लक्षात घ्या, परत त्यांनी क्लिअर पालकांना सांगितलेलं आहे की तुम्ही जर पूर्ण ॲडमिट कार्ड डाउनलोड केलं नसेल, त्यामध्ये पहिलंच पान असेल आणि दुसरं फोर बाय सिक्सचं पान जर नसेल तर तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये जाऊ दिलं जाणार नाही. तेव्हा दोन्ही ॲडमिट कार्डचे पेजेस, ज्या पहिल्या पेजवर पासपोर्ट साईज फोटो आणि सेकंड पेजवर पोस्टकार्ड साईज फोटो आहे, हे दोन्ही प्रकारचे घेऊन जायचे आहेत. बेसिक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की तुम्ही कुठलाच बा म्हणजे त्यांनी न सांगितलेला आयटम एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. जर तुम्ही तो केला आणि तसं काही सापडलं तर तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जाऊ शकतं किंवा तुम्हाला त्या एक्झामपासून दूर केलं जाऊ शकतं. ओके, अजून पालकांसाठी महत्त्वाची माहिती की पालकांनी जो एक्झाम फॉर्म भरताना मोबाईल नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे त्यावर तुमचा फायनल स्कोअर पाठवण्यात येतो. हे एक्झामच्या नंतरचे इन्स्ट्रक्शन्स आहेत. तर रिझल्टची जी कॉपी आहे ती पालकांनी जो एक्स्ट्रा ईमेल I D आपण यावेळेस टाकला होता, एक्स्ट्रा मोबाईल नंबर टाकला होता, दोन्हीकडे नीट तुमचा नीट पाल्यांचा निकाल तुमच्या मोबाईलवर आणि ईमेल I डीवर तुम्हाला सांगण्यात येतो. ओके, या व्यतिरिक्त काही जरी अपडेट असेल तर तुम्हाला कंटिन्युअसली पालकांनी exams dot N T A dot A C dot in slash NEET या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सतत चेक करू शकतात जर काही इन्स्ट्रक्शन्स असतील तर. ओके, पुढे काही छोटे इन्स्ट्रक्शन्स राहिलेत. ओके, इथे आपण बघू शकतात in case your ward found breaching any of the above, जे काही नियम एन टी एने सांगितलेले आहेत ते जर आपल्या पाल्यांनी फॉलो केले नाही तर त्यांना एक्झाम हॉलमध्ये एक्झाम देऊ दिली जाणार नाही, या प्रकारचे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. तेव्हा पालकांनी मेक शुअर करायचे की त्यांनी त्यांच्या मुलांचा जसं त्यांनी नियमात सांगितले, जसं ड्रेस कोड सांगितलं, जसं ॲडमिट कार्ड, जसं I D card सांगितले, त्याच प्रकारे तिथे तुम्ही जायचं आहे. ओके, त्यामध्ये आपल्या जर पाल्यांनी कुठली अनवॉन्टेड ॲक्टिव्हिटी जर तिथे केलेली सापडली तर त्यांच्यावर क्रिमिनल ॲक्शन घेतली जाईल, या प्रकारचं इन्स्ट्रक्शन देखील एन टी एने दिलेलं आहे. ओके, आणि शेवटचं सांगितलेलं आहे की मेक शुअर करा की तुमच्या पाल्यांनी दीड वाजण्याच्या आत एक्झाम सेंटरला पोहोचावं. पाऊस, ट्रॅफिक, गर्दी ह्या सगळ्यांचा विचार करून आपण एक्झाम सेंटर आधीच बघून ठेवावं आणि तिथे कसं पोहोचता येईल, जेव्हा एक्झामच्या दिवशी आपण घरून निघून तिथे जायला किती वेळ लागतो त्यावेळेच्या अर्धा एक तास आधीच आपण एक्झामसाठी तयार व्हावं. इन्स्ट्रक्शन्स महत्वाचे आहेत. ॲडमिट कार्ड भरलेलं, त्याची आपण जनरली एकच ॲडमिट कार्ड एक्झामला घेऊन जात असतं, तरी आपण दोन ॲडमिट कार्ड दिलेले आहेत, जेणेकरून पहिल्या ॲडमिट कार्डवर खाडाखोड झाली, कुठे जर तुमचा थंब क्लिअर नाही आला तर तुम्हाला ते बदलता, म्हणून आपण दोन दिलेले आहेत, पण एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला एकच घेऊन जायचं आहे. ओके. आणि आता इथे ड्रेस कोड, एक सिम्पल ड्रेस कोडचं एक्सप्लेनेशन जर दिलं तर हे जे काही आयटम्स आहेत, watch, wallet, pens, band, goggles, गळ्यातल्या माळा, boot, high heels, high shoes, cap, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये घेऊन जायच्या नाही आहेत. तर बघा उन्हाळा खूप जास्त आहे, कॅप तुम्ही एक्झाम सेंटरपर्यंत घालून नक्की जा, पूर्णपणे तुम्ही कॅप तुमच्यापर्यंत ठेवा. एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला कॅप घेऊन जाता येणार नाही. एक्झाम हॉलमध्ये जाण्यासाठी तुम्ही तुमची कॅप तुमच्या आई वडिलांकडे, जर तुमचे मित्र असेल त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता. बॅग देखील तुम्हाला तिथे घेऊन जायची नाही, तुमची बॅग असेल तर ती बाहेरच ठेवावी लागते, तिला कोणी सांभाळत नाही. हे जे आयटम्स आहेत हे तुम्हाला तिथे घेऊन जाऊ शकतात. म्हणजे साधा टी शर्ट, साधा टॉप, साधा टॉप, तुमचा जर नंबरचा चष्मा असेल तर नंबरचा चष्मा आणि लो सँडल आणि हिल्स तुम्ही घेऊन जाऊ शकता. लो हिलचे सँडल, चप्पल आणि हिल्स तुम्ही लो हिलचे लो हिलचे सँडल तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे झाले ॲडमिट कार्ड बद्दलचे टोटल इन्स्ट्रक्शन. आता अजून एक महत्त्वाचा डाऊट जो की सर ॲडमिट कार्ड कलर घ्यायचं का ब्लॅक अँड व्हाईट घ्यायचं, तर लक्षात घ्या कलर ॲडमिट कार्ड घेऊन जावं हे कुठेच कंपल्सरी नाहीये, ना इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेले ना तुम्हाला ते तिथे मागितलं जाईल. आतापर्यंत दरवर्षी हा प्रश्न मुलांना कॉमनली पडतो. तर ॲडमिट कार्ड जर तुमच्याकडे कलरची सुविधा असेल तर तुमच्या मनासाठी स्वतःच्या की आपल्याला ॲडमिट कार्ड आपल्याला चांगलं दिसावं, छान दिसावं म्हणून तुम्ही ते घेऊन जाऊ शकतात. पण ॲडमिट कार्ड कलर घेऊन जायची गरज नाहीये. Black and white admit card जरी असेल तरी देखील त्याला कुठेच अडचण येत नाही, तुम्हाला कुठेच अडवलं जात नाही किंवा तुम्हाला कुठल्या सेंटर असं सांगितलं जाणार नाहीये की सगळे ब्लॅक अँड व्हाईट हे चालत नाही आणि तुम्ही परत कलर काढून आणा. Admit card black and white चालतं, ओके, पण तुमचं जे I D proof आहे, आता तुमचं Aadhaar card black and white चालत नाही, म्हणजे झेरॉक्स कॉपी जर तुम्ही आधार कार्डची घेऊन गेला ती तिथे चालत नाही. ओके, तुमचं बोर्डचं ॲडमिट कार्ड पण प्रिफरेबली ओरिजिनलच असणं गरजेचं आहे. बारावीचं बोर्डचं ॲडमिट कार्ड जे आपण आधार कार्ड नसल्यास आपण ते ॲडवाइस केलेलं आहे, तर बारावी बोर्डचं ॲडमिट कार्ड ते जर तुम्हाला दाखवायचं असेल तर ते ओरिजिनल असणं गरजेचं आहे. तर I D proof original पाहिजेत, पण admit card black and white print असलं तरी चालतं. तेव्हा कलर प्रिंटचा फार जास्त आग्रह तुम्ही धरायचा नाही. जर तुम्हाला कलर प्रिंट भेटली तर वेल अँड गुड, पण नाही भेटली तरी जिथे कुठे तुम्हाला जशी black and white print available प्रिंटरमधनं ती प्रिंट तुम्ही घेऊन जायची. ॲडमिट कार्डच्या दोन प्रिंट आपण यासाठी सांगितल्या जेणेकरून एका प्रिंटवर जर काही चूक झाली तर ती तुम्हाला दुसऱ्या प्रिंटवर दुरुस्त करून तीच प्रिंट तुम्हाला व्यवस्थित एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाता यावी. तर ही झाली नीट दोन हजार चोवीसच्या ड्रेस कोड आणि ॲडमिट कार्ड कसं फिल करायच्याबद्दलची पूर्ण माहिती. याबद्दल काही जरी क्वेश्चन्स किंवा डाऊट असतील, जर एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला असं दिसलं की ॲडमिट कार्ड तुमच्या फॉर्म भरताना तुमचा नीटचा फॉर्म भरताना तुमच्या आईवडिलांचं नाव चुकलेलं आहे, आईच्या नावाचं जागी वडिलांचं नाव झालेलं आहे, तर तरी देखील तुम्ही घाबरून जायचं नाहीये. किंवा असं बऱ्याचदा झालेलं असतं की तुमच्या डेट ऑफ बर्थ चुकलेली आहे, आता म्हणजे तुम्ही फॉर्म भरले डेट ऑफ बर्थ आणि तुमच्या आधार कार्डवरची डेट ऑफ बर्थ जर वेगळी असेल तर तुम्ही घाबरून जायचं नाही. असं नाही समजायचं की आता माझ्या डेट ऑफ बर्थ वेगळी तर मला मध्ये नाही जा मध्ये नाही जाऊ दिलं जाणार. त्या केसमध्ये तुम्ही तुमचं बोर्डचं जे ॲडमिट कार्ड आहे ते सोबत ठेवायचं. तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये इश्यू असेल तर तुम्ही तुमच्या बोर्डचं ॲडमिट कार्ड सोबत ठेवायचं, ज्याच्यावर डेट ऑफ बर्थ नसते, तुमची I D verify केली जाते. किंवा तुमचं कॉलेजचं I D, तुमचं बारावीच्या कॉलेजचं I D देखील तुम्ही घेऊन जाऊ शकतात. हां, तर डेट ऑफ बर्थ चुकली म्हणून जास्त घाबरून जायचं नाही, आईवडिलांचं नाव चुकले म्हणून घाबरून जायचं नाहीये. आपली जी ओ एम आर शीट आहे त्यावर त्यावर जी माहिती लिहायची आहे, त्यावर जे आईवडिलांचं नाव लिहायचं असतं किंवा रोल नंबर लिहायचं असतं, तिथे तुम्ही चूक करायची नाही. तिथे तुम्ही समजा इथे फॉर्ममध्ये जर जर जेंडर चुकलं असेल, काही चुकलं असेल, पण तुम्ही जो तुमचा आन्सर शीटमध्ये तुम्ही माहिती लिहिणार आहात किंवा एक्झाममध्ये जिथे कुठे तुम्ही माहिती लिहिणार आहात तिथे तुम्ही ती करेक्ट माहिती द्यायची आहे. समजा चुकून आईच्या जागी वडिलांचं नाव झालं असेल, पण पण ओ एम आर शीटवर जिथं ज्यांचं नाव विचारले त्याच प्रकारचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. तर आता नेमकी नीटची ओ एम आर शीट कशी प्रकार कशा प्रकारे भरायची याचे इन्स्ट्रक्शन लवकरच आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. तोपर्यंत ॲडमिट कार्ड आणि ड्रेस कोडबद्दल सगळी माहिती सगळ्यांनी काळजीपूर्वक पाहायची आणि आपल्या मित्र आणि पालकांपर्यंत जास्तीत जास्त पाठवायची. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जरी क्वेश्चन किंवा डाऊट असेल तुम्ही आम्हाला आमच्या या चॅनलच्या कमेंट सेक्शनवर किंवा आम्हाला आमच्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून विचारू शकतात. तर मेडिकल ॲडमिशनबद्दल अशाच अपडेट मिळवण्यासाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.